कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघात सर्वच शासकीय योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. या सर्व योजना घेऊन कार्यकर्ते गावागावात, वाड्या वस्त्यांवर, अगदी घराघरापर्यंत पोहोचत आहेत. वृद्धांसाठीची वयोश्री योजनाही नियोजनपूर्वक राबवू असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. 65 वर्षावरील एकही वृद्ध व्यक्ती या योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी काटेकोर अंमलबजावणी करू असंही ते म्हणाले. शासनानं 65 वर्षावरील वृद्धांसाठी वयोश्री योजना जाहीर केली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अर्ज भरून घेण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यामध्ये गडहिंग्लज शहरासह गिजवणे, कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील 3000 वयोवृद्ध नागरिकांचे अर्ज भरून घेतले आहेत. हे सर्व अर्ज मंजुरीसाठी गडहिंग्लज दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. महायुती सरकारनं नैसर्गिक आपत्तीपोटी 15,000 कोटी रुपये दिले. अवकाळी पावसाच्या नुकसानीपोटी 2,000 कोटी दिले. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य सरकारची नोकर भरती विविध कारणांनी अडकली होती. यावर्षी 75,000 नोकर भरती होऊन विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी 1 लाख नोकर भरतीचं सरकारचं उद्दिष्ट आहे असं सांगत नामदार मुश्रीफ यांनी शासनानं सुरू केलेल्या सर्व योजनांचा आढावा घेतला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरणअण्णा कदम, राजू खणगावे, सुरेशअण्णा कोळकी, वसंतराव यमगेकर, वसंतराव धुरे, भीमराव जगताप, जितू कांबळे, सुदेश चौगुले, अनुप पाटील, सचिन देसाई, उषा मांगले, पृथ्वीराज पाटील, SR Patil उपस्थित होते.